बाजोरिया मैदानात रॅम्पकॉन प्रदर्शनीचे खासदार अनुप धोत्रेंच्या हस्ते उद्घाटन. नागरी विकासाच्या दृष्टीने रचनात्मक उपक्रमांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे आणि यासाठीच अशा प्रदर्शनीची आवश्यकता आहे. याच दृष्टिकोनातून रॅम्पकॉन प्रदर्शनीचे आयोजन अकोल्यात करण्यात आले. Association of Consulting Civil Engineers Akola व the Indian Institute of Architects अकोलाच्या संयुक्त विद्यमाने मुंगीलाल बाजोरिया विद्यालय प्रांगणात 3 दिवसीय प्रदर्शनीला दिनांक 25 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता प्रारंभ झाला. उद्घाटन सोहळ्यात खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार साजिद खान पठाण, सीएमडी शिवप्रकाश रुहाटिया आणि अभिजित परांजपे यांसारखे मान्यवर उपस्थित होते. त्यांनी प्रदर्शनीचे उद्घाटन करत विविध स्टॉलची पाहणी केली. प्रदर्शनीला पहिल्याच दिवशी नागरिक, व्यावसायिक आणि उद्योजकांनी मोठ्या संख्येने भेट दिली. सोमवारी 27 जानेवारीपर्यंत सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत प्रदर्शनी सर्वांसाठी मोफत व खुले राहणार आहे. यासाठी यावेळी विविध विषयांवरील कार्यशाळा देखील आयोजित करण्यात आल्या असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
मैं सबसे पहले तो रैमकॉन के जितने भी यहाँ पे आर्किटेक्ट हैं, इंजीनियर है और बिल्डर लॉबी के जो लोग हैं, उनका सबका शुक्रिया अदा करता हूँ कि अकोला के अंदर इतनी बड़ी एग्जीबिशन लगाकर उन्होंने जो हम लोगों का एक सपना रहता है एक आम आदमी का कि उसने अपने घर के लिए क्या करना चाहिए, उसको कोई आइडिया देने वाला नहीं रहता। हर प्लेटफॉर्म है, बच्चा 10वीं पढ़ने के बाद में उसको मार्गदर्शन करने के लिए कैंप बनते, शादी करने के लिए शादी ब्यूरो है, लेकिन एक आदमी को अपनी ज़िंदगी में एक मकान एक ही बार बनता है, वो मकान कैसा बनना चाहिए, उसमें क्या होना चाहिए, उसको लेकर रैमकॉन ने जो एक प्लेटफॉर्म तैयार किया, मैं अकोला शहरवासियों के साथ साथ में पूरे ज़िले के लोगों को आह्वान करता हूँ कि ये प्रदर्शनी का उन्होंने लाभ लेना चाहिए और यहाँ आकर अपने सपनों का महल कैसे हो, एक अच्छे यहाँ पे बिल्डर है, आर्किटेक्ट है, इंजीनियर है, उनसे मिलकर एक सलाह मशवरा कर कर एक आइडिया यहाँ लेनी चाहिए ताकि जीवन के अंदर उनका मकान खूबसूरत बने और वो अपने मकान में हमेशा खुश रहे. नहीं तो अक्सर ये होता है कि आदमी कर लेता है, बाद में पछताता है कि मेरे को कोई आइडिया देने वाला नहीं था. आज आइडिया फ्री में मिल रही है तो लोगों ने उसको लेना चाहिए. और मैं रैमकॉन के तमाम जितने भी फाउंडर मेंबर है, उन सबका शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने मेरे मतदार संघ के अंदर अकोला पश्चिम में एग्जीबिशन लगाकर मेरे मतदार संघ की इज्जत बढ़ाई, शान बढ़ाई. मैं सभी का शुक्रिया अदा करता हूँ.
नमस्कार, मी अभिजित परांजपे. मी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहे रॅमकॉनचा. दोन असोसिएशन मिळून हा आम्ही प्रोग्राम घेतलेला आहे, Institute of Architectural Akola branch आणि Association of Consulting Civil Engineers Akola branch.
हा बाय इयरली प्रोग्राम असतो. दर 2 वर्षांनी हा प्रोग्राम घेतला जातो. या प्रोग्राममध्ये अनेक वैशिष्ट्यता आहे. पहिली वैशिष्ट्यता ही आहे की ज्याला घर किंवा कन्स्ट्रक्शन कुठल्याही प्रकारचं करायचं असेल, त्याच्याकरता लागणारी पूर्ण कन्सल्टन्सी ही इथे फ्री अवेलेबल आहे. त्याला लागणारं मटेरियल आणि नवीन नवीन तंत्रज्ञान हे पण इथे अवेलेबल आहे. दुसरा पार्ट असा आहे की ऑलरेडी जे लोक 15-15 वर्षांपासून इथे काम करतायत, त्यांच्याकरता आम्ही टेक्निकल सेशन्स ठेवले आहेत. इंजिनिअरिंग कॉलेजचे स्टुडंट, त्यांच्याकरता आम्ही टेक्निकल सेशन्स ठेवले आहेत. म्हणजे नवीन तंत्रज्ञान अवगत करण्याकरता आम्ही बाहेरून अनेक एक्सपर्टीजना बोलवलं आहे आणि त्यांचे टेक्निकल सेशन उद्या आणि परवा राहतील. अकोल्यातील समस्त जनतेला मी आवाहन करतो की या रॅमकॉनचा त्यांनी पुरेपूर फायदा घ्यावा, त्यातलं नॉलेज घ्यावं आणि तुमच्या जरी उपयोगाच्या काही गोष्टी नसतील तर तुम्ही ॲटलिस्ट हे लोकांना सांगू शकता, जेणेकरून ज्यांना बांधकाम करायचं आहे किंवा इंटिरियर करायचं आहे किंवा जुनी बिल्डिंग टिकवायची आहे, जगवायची आहे, त्यांना ही माहिती पूर्ण कामात येईल. धन्यवाद, नमस्कार.